नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नामदार नाईकांच्या हस्ते चोंढी येथे सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचे उद्घाटन. माजी जिल्हा परिषद सदस्य अमेय नाईकांची उपस्थिती. सविस्तर वृत्त. ग्रामपंचायत चोंढी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. स्वच्छ भारत विभाग, जिल्हा परिषद यवतमाळच्या अर्थसहाय्याने स्वच्छ भारत निधी दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत घनकचरा व्यवस्थापन शेड बांधण्यात आले आहे. या शेडमध्ये घनकचरा व्यवस्थापनासाठी तीन गाळे तयार करण्यात आले आहे. यावेळी चिमुकल्यांनी नामदार नाईकांचे औक्षण केले. दृश्यमान व शाश्वत स्वच्छतेसाठी कंपोस्ट खड्डा करू व भरू, आपलं गाव स्वच्छ करू असे फलक या ठिकाणी लावलेले होते. स्वच्छ भारत मिशन अधिकाधिक प्रभावीपणे राबवावी यासाठी नामदार इंद्रनील नाईकांनी या व्यवस्थापन शेडचे आज उद्घाटन केले. यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य अमेय naik, त्याचबरोबर अनिरुद्ध पाटील चोंडीकर, मधुकर राठोड, बंडू माळकर, रणवीर, पुसद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अमोल अंदेलवाड, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड, ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, सदस्य तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.